तील राजापूर विधानसभेचे माजी आमदार राजन साळवी यांनी प्रवेश केलाय ठाण्यातील आनंद मंठाजवळ एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राजन साळवी यांचा शिवसेनेत प्रवेश झालाय साळवींसोबत कोकणातील असंख्य पदाधिकाऱ्यांनीही शिंदे गटात प्रवेश केलाय यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय आणि म्हटलं की मला आता कुटुंबातला एक सदस्य छोटा भाऊ मागे राहिला होता तो तुमच्या परिवारामध्ये परत येऊ इच्छितो अशी इच्छा व्यक्त केली आणि माझ्यासोबत माझ्या मतदारसंघातले अनेक मंडळी आपल्या शिवसेनेमध्ये येऊ इच्छितात अशा तरी इच्छा व्यक्त केली आणि आजचा हा सुवर्ण दिवस निघाला मी खरोखर स्वतःला नशिबाण समजतो कारण ही जागा पवित्र आहे धर्मवीर दिगे साहेबांच्या स्पर्शाने ही जागा पवित्र झालेली आहे त्यांच्या आधिपत्याखाली शिंदेसाहेबांचं नेतृत्व उभं राहिलं हे संपूर्ण महाराष्ट्राने आणि संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे आणि मला आठवतो तो प्रसंग भाई की वंदनी शिवसेनाप्रमुखांच्या आशीर्वादाने मी दोन हजार साली प्रमुख झालो आणि प्रमुख झाल्यानंतर या ठिकाणी स्वतः दिगेसाहेबांनी माझ्या ठिकाणी सत्कार सन्मान केला होता ह्या आपल्या मठामध्ये आणि पुन्हा एकदा एवढ्या वर्षानंतर शिंदेसाहेबांनी या ठिकाणी माझा सत्कार सन्मान केला आपल्या कुटुंबामुळे सामावून घेतला मी खरोखर स्वतःला नशिबाने समजतो आज या ठिकाणी माझ्या डोळ्यामध्ये दोन्ही डोळ्यामध्ये अश्रू आहेत एका डोळ्यामध्ये बाई दुःखा आहेत काय गेली अडतीस वर्ष शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने शिवसेनेचं काम करत असताना नगरसेवक नगराध्यक्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि त्यानंतर दोन हजार नऊ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस त्या कालावधीमध्ये मी आमदार होऊ शकलो नंतर शिवसेना उपनेता झालो ह्या संपूर्ण वाटचालीमध्ये सर्वसामान्य काम कुटुंबातला सदस्य एवढ्या मोठ्या पदावरती पोचला आणि तो पक्ष मला आज मागे टाकून सोडून मला आता नवीन प्रवाहामध्ये यावं लागतंय त्यामुळे माझ्या डोळ्यामध्ये नक्कीच दुःख श्रू आहेत आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये आनंदात सुरू आहेत कारण कुटुंबातला सदस्य म्हणून भाईने माझ्यावरती प्रेम केलं दोन हजार नऊची निवडणूक त्या निवडणुकीमध्ये भाई आणि आम्ही त्या ठिकाणी विधानसभेमध्ये असेल त्या काळापासून